Audio Jungle. Audio Jungle.
तुम्ही सहावी सांगते तर सातवी काय ओरडताय?
लक्षवेधी क्रमांक सहा.
थांबा जरा.
सभापती महोदया वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदया, आपल्या माध्यमातून मी या अतिशय गंभीर लक्षवेधीकडं आपलं लक्ष वेधित करतो, सरकारचं लक्ष वेधित करतो. आपल्या देशामध्ये एस सी एस टी या दोन्ही घटकांना राजकीय आरक्षण आहे आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास आदिवासी समाजाची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नऊ पॉईंट पस्तीस टक्के म्हणजे जवळपास एक कोटी पाच लाख दहा हजार दोनशे तेराशी आहे. सभापती महोदया, या लोकसंख्येच्या हिशोबानं महाराष्ट्रातील आदिवासी समाजाला पंचवीस विधानसभा आणि चार लोकसभाचं आरक्षण राजकीय आरक्षण आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आदिवासी आणि मागासवर्गीयाचं आरक्षण हे लोकसंख्येप्रमाणे ठरवलं जातं आणि या जमातीमध्ये जवळपास पंचेचाळीस जमातींचा समावेश आहे आणि त्या जमातीपैकी बारा तेरा जमातीला या आदिवासी आरक्षणाचा लाभ होतोय आणि बाकीच्या ज्या जमाती आहेत त्यामध्ये बारडा, बारिया, बायना, बाया, बंजिया, बिंजवार, धनका, धनवर, दोडिया, हलबा, काथोडी, कातखरी, कावर.
निरोप समारंभ किती वाजता घ्यायचा ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री रिप्लाय झाल्यावरती निरोप घ्यायला लागेल. रिप्लाय घेतल्यावर त्यांच्या लक्षवेधी घ्यायला लागतील, त्याच्यानंतर निरोप घ्यायला लागेल. प्रश्न मांडा, आपण करताय.
नाही नाही विषय हा हा विषय सगळा व्यवस्थितपणे मांडतोय, हा सभागृहाच्या समोर आला पाहिजे.
तुमचा जो विषय सुटायचा आहे ना, मग नाही नाही ते सगळं आहे ते त्याच्यात तुमच्या लक्षवेधीत.
धनगड, ओरान, पारधी, कोरकू अशा एक तेहतीस जवळपास जमाती आहेत की ज्यांना रिझर्वेशन मिळत नाही. सभापती महोदया, आणि ज्या बारा जमातींना रिझर्वेशन मिळतं बारा तेरा, त्या जमातीची जर लोकसंख्या काढली तर ती तीन पॉईंट नऊ टक्के लोकसंख्या येते. म्हणजे एक कोटी पाच लाख दहा हजार दोनशे तेरा पैकी जे आदिवासी क्षेत्रामध्ये येतात त्यांची लोकसंख्या तीन पॉईंट नऊ टक्के म्हणजे त्रेचाळीस लाख बहात्तर हजार सात इतकी येते दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आणि ज्या आदिवासी जमातींना याचा लाभ मिळत नाही त्यांना हे बोगस आदिवासी आहेत अशा पद्धतीनं राज्यामध्ये ठरवलेलं आहे. अशांची संख्या पाच पॉईंट चार म्हणजे आदिवासी क्षेत्राबाहेरची लोकसंख्या पाच पॉईंट चार आहे, म्हणजेच ती एकसष्ट लाख अडोतीस हजार दोनशे सहा आहे. सभापती महोदया, या तेहतीस चौतीस जमातीच्या वरती एवढा मोठा अन्याय होतोय. आदिवासी घटकामध्ये असताना सुद्धा त्यांना बोगस ठरवलं जात आहे. आणि हे जर तुमचं म्हणणं खरं असेल की ह्या आदिवासी बाकीचे बोगस आहेत तर लोकसंख्येच्या प्रमाणे राजकीय आरक्षण मिळतं. नऊ पॉईंट पस्तीस टक्के लोकसंख्या आपण मोजताय, त्यामध्ये या तेहतीस चौतीस जमातीची लोकसंख्या मोजताय. ते जर आदिवासी बोगस असतील तर नैसर्गिकरित्या राजकीय आरक्षण जे तुम्हाला पंचवीस आमदारांचं मिळतंय, जे चार खासदारांचं मिळतंय, या पाच पॉईंट चार टक्केवारीने केला तर चौदा आमदार आणि दोन खासदार हे नैसर्गिकरित्या बोगस ठरतायत, असं या सगळ्या एकूण अहवालावरून येत आहे. तर माझं म्हणणं माननीय मंत्री महोदयांच्याकडे हेच आहे की नऊ पॉईंट पस्तीस टक्के लोकसंख्येच्या प्रमाणे आपल्याला पंचवीस आमदार आणि चार खासदार हे राजकीय आरक्षण आहे का? जर आदिवासी क्षेत्रामध्ये जमातींची लोकसंख्या तीन पॉईंट नऊ टक्के म्हणजे त्रेचाळीस लाख बहात्तर हजार असेल तर त्यानुसार अकरा आमदार या लोकसंख्येप्रमाणे राजकीय आरक्षण बसतंय का आणि दोन खासदारांचं, आणि आदिवासी क्षेत्राबाहेर जे आहेत पाच पॉईंट चार टक्के या लोकांचं रिझर्वेशन चौदा आमदार आणि दोन खासदार हे नैसर्गिकरित्या बोगस आहेत का, आणि त्याच्यावरती तुम्ही पुढे काही कारवाई करणार आहात, हा माझा महत्त्वाचा विषय आहे. गेल्या अनेक वर्षांपासून केंद्र सरकारकडून जे अनुदान येत आहे, राज्य सरकारकडून जे अनुदान येत आहे ते नऊ पॉईंट पस्तीस टक्के लोकांच्या हिशोबाने येत आहे. मग त्या अनुदानाची नेमकी चौकशी होणार आहे का?
साहेब प्रश्न विचारा ना.
ते अनुदान नेमकं कुणाला गेलं? हे जर बोगस आदिवासी असतील तर हे जे तुम्ही लोकसंख्येच्या प्रमाणे केंद्राचं आणि राज्याचं अनुदान घेतलेलं आहे ते नेमकं कुणाला गेलं, त्याची चौकशी होणार आहे का?
सभापती महोदया, या ठिकाणी एकंदरीत महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या एक कोटी पाच लाख आहे.
याच्यात नाही आहे का? याच्यात नव्हतं, याच्यात नव्हतं का?
त्याच्यापैकी आदिवासी उपयोजना क्षेत्र आहे, त्याच्यामधली लोकसंख्या एकोणपन्नास टक्के म्हणजे एकावन्न लाख पन्नास हजार अशी आहे आणि आदिवासी उपयोजना क्षेत्राची बाहेरील संख्या त्रेपन्न लाख साठ हजार दोनशे तेरा म्हणजे एकावन्न टक्के आहे. त्यामुळे सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर या ठिकाणी जे टी एस पी एरियामध्ये पर्सेंटेज आहे ते चार पॉईंट अठ्ठावन्न आहे आणि ओ टी एस पीचं चार पॉईंट सत्याहत्तर आहे.
नको, या विषयात तुम्ही बोललात तर फार वाद होईल.
एकंदरीत आपण बघितलं तर जे आमदारांचं आणि खासदारांचं जे आरक्षण ठरवलं जातं ते लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ठरवलं जात आहे आणि ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या आहे तर ते उतरत्या क्रमाने ठरवलं जात आहे.
विषय तुमचा आहे का? हे नाव नाही नाही त्यांचा विषय बोलले ते दोन तीनदा बोलले, आपण बोलायला दिलेलं. नको,
त्याच्यामुळे या ठिकाणी सर्वसाधारणपणे पालघर पालघरला जे आहे ते सदोतीस पॉईंट एकोणचाळीस टक्के रिझर्वेशन आहे ट्रायबलचं, नाशिकमध्ये पंचावन्न पॉईंट बासष्ट आहे आणि नंदुरबारमध्ये एकोणसत्तर पॉईंट अठ्ठावीस आहे आणि गडचिरोलीमध्ये अडतीस पॉईंट एकतीस आहे.
तुम्ही एकमेकाशी बोला.
त्याच्यामुळे हे उतरत्या क्रमाने ठरत असल्यामुळे या ठिकाणी हे चार मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक लोकसंख्या एकवटलेली आहे. त्याच पद्धतीने आमदारांचं सुद्धा आरक्षण तसंच ठरवलं जात आहे की ज्या ठिकाणी जास्त पॉप्युलेशन आहे त्या मतदारसंघाच्या प्रमाणे उतरत्या क्रमाने ठरवलं जातं. आणि एकंदरीत हे सर्व बघितलं तर ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासींची लोकसंख्या आहे त्या ठिकाणी हे लोकसभा मतदारसंघ चार ठरलेले आहे आणि हे टी एस पी मधले आहे. मेजर हे जवळजवळ सर्व टी एस पी एरियामधले आहेत, ट्रायबल सब प्लॅन एरियामधले, आणि बाकीचे आमदार आहेत ते पण जवळजवळ सर्व टी एस पी एरियामधले आहे. कारण या ठिकाणी कसं होत आहे की एकंदरीत मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासींची लोकसंख्या जी वसलेली आहे ती प्रामुख्यानं पालघरमध्ये सदोतीस पॉईंट एकोणचाळीस आहे, नाशिकमध्ये पंचवीस पॉईंट बासष्ट आहे, धुळ्यामध्ये एकतीस आहे, नंदुरबारमध्ये एकोणसत्तर आहे आणि गडचिरोलीमध्ये अडतीस आहे.
माझा प्रश्न वेगळा आहे, माझा प्रश्न वेगळा आहे.
एकंदरीत हे बघितलं
माझा प्रश्न
अध्यक्ष सभा
एस टी आणि एस टीचं रिझर्वेशन हे लोकसंख्येवरती ठरवलं जातं. महाराष्ट्रातील आदिवासी जमातीचं जे रिझर्वेशन आहे ते लोकसंख्येप्रमाणे आहे. नऊ पॉईंट पस्तीस टक्के लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. जे तीस पस्तीस जे जमाती तुम्ही बोगस ठरवलेल्या आहेत त्यांचं तुम्ही लोकसंख्या यामध्ये पकडून पंचवीस आमदार आणि चार खासदारांचं रिझर्वेशन घेताय, तर तुम्ही जर त्यांना बोगस समजत असाल तर हे जे चौदा आमदार आहेत ते नैसर्गिकरित्या बोगस आहेत का, आणि जे दोन खासदार आहेत ते नैसर्गिक बोगस आहेत का, याच्यावरती त्यांनी उत्तर देऊ द्या.
ऐकून घ्या थोडं.
सर्वात जर एका वाक्यात उत्तर द्यायचं, हे बोगस नाहीत, कारण पॉप्युलेशन जिथे जास्त होतं त्याच्याप्रमाणे क्रोनॉलॉजी ऑर्डर ठरवलेलं आहे आणि याच्यामधल्या ठराविक एरियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पॉप्युलेशन असल्यामुळे त्या ठिकाणी ठरवलं जातं. एकंदरीत शेहेचाळीस जमाती आहेत, त्या शेहेचाळीस जमाती हे सर्वसाधारणपणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये विखुरलेले आहे. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये असल्यामुळे ते रिझर्वेशन ठरत असताना मोठ्या प्रमाणे पॉप्युलेशन इथे ते ठरवलं जातं, त्याच्यामुळे ते बोगस वगैरे नाही आहेत.
सभापती महोदया, या विषयाला सभागृहानं सिरियसली घेतलं पाहिजे. या विषयामध्ये आता कोळी समाजाचा जर साधा विचार केला तर कोळी समाज एस टी आणि एस बी सी असे दोन कॅटेगरीमध्ये विभागला गेला आहे, ज्यामध्ये केवळ समुद्र किनारी राहून वंश परंपरेने मासेमारीचा व्यवसाय करणारे सोनकोळी आणि मच्छीमार कोळी समूहातील लोकांना एसबीसी मध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. असे असताना सुद्धा समुद्र किनारा व्यतिरिक्त इतर प्रत्येक जिल्ह्यात महादेव कोळी,मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी, डोंगरी कोळी यांना एस टीची सवलत देण्यात येत, एस टीच्या यादीमध्ये आहेत परंतु त्यांना सवलत देण्यात येत नाही. म्हणजे ह्यांची लोकसंख्या तुमच्याकडे मोजली जाते.
बोला.
माननीय सदस्य बोलतात ते बरोबर आहे. या ठिकाणी निवडणुकीमध्ये त्यांना राखीव जागा ठेवता. अलिबागमध्ये समुद्रकिनारी जे कोळी आहेत त्यांना राखीव जागा ठेवतात, हे हे पण त्याच्यामध्ये त्या पद्धतीचं आहे. अरे महादेव कोळी आहेत आणि सर्टिफिकेट देत नाही तुम्ही, तुम्ही सांगता त्याच्यावर धंदा चालू झालेला आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं गोपीचंद पडळकरांचं मी अभिनंदन करीन. आणि मग मतदारसंघात तुम्ही धरताय त्यांना, आता वॉर्ड वाय आमची नवगाव पंचायत आहे, नऊच्या नऊ जागा आमच्या एस टी आहेत आणि त्या एस टी उभा राहतच नाही. आम्ही आदिवासी कातकरी घेऊन जातो तिथे आणि तिथे उभे करतो, अशी परिस्थिती आहे. त्यांनी बरोबर विचारलेलं आहे. मग ते तुम्ही मतदारसंघ ओपन करा, सर्टिफिकेट देणार नसेल तर मग आम्ही विचारू कसं आहे ते. हे माझं म्हणणं काय मंत्री महोदय, हा तुमच्या लेवलचा प्रश्न नाहीये. तुम्ही अधिकारी आहे, मुद्दाम बोलतात. तुम्ही आता सहा चार वेळा मंत्री झालेत या खात्याचे, तुम्हाला माहिती आहे हा प्रश्न, तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही मला. माझं म्हणणं काय, आमची एक कोळी तुम्ही म्हणता, कोळी जात ही कोळी, कोळी जात कोण? मच्छी मच्छीमारी करणारे कोळी जात. हे किनाऱ्यावर करण्याचा प्रश्नच नाहीये. माझ्या मला हे काय काय ठरवतात आणि अधिकारी काय करतात मला काय कळत नाही. मच्छीमारी कोण उद्या जाऊन लटके करणार नाही, लटके आपला करू शकत नाही मच्छीमार म्हणून. अरे पण तुला सर्टिफिकेट नाही मिळू शकत, सर्टिफिकेटचा वाद चाललेला आहे. नाही नाही मी काय म्हणतो गोपीचंद, गोपीचंद हा प्रश्न तू जोरात बोलू नको, शांतपणे त्याला बोलून घ्या की याच्यामध्ये महत्वाचा आणि चांगला वेगळ्या विषयाने केलं. या ठिकाणी कोळी कोण? उद्या मी कोळी नाहीये, मी आगरी आहे, मला मी मच्छीमारी करतो, पण कोळी या कोळी आहे. तुला गिरीश महाजन म्हणतील मी कोळी आहे, सर्टिफिकेट देणार चालणार आहे का? नाही नाही नाही. मग कोळी हा शब्द काढा. ते ऍक्च्युली मच्छीमारी करतात. बघा विचारत हे आमदार आम्ही मच्छीमारी करतात, त्यांच्याकडे सगळा व्यवसायच मच्छीमारीचा आहे आणि त्याला तुम्ही देत नाही सर्टिफिकेट. हे काय चाललेलं आहे? करा तुम्ही.
सन्माननीय, तुमचं पूर्ण करा ना.
नाही नाही सभापती महोदय, या या ठरा या सभागृहामध्ये मी विनंती करतो सगळे सदस्यांना, याचा तुम्हाला विरोध आहे का? तुम्हाला कोणाचा विरोध आहे का? मग कायदा कोण ठरवणार? हे सभागृह ठरवणार का अधिकारी ठरवणार? हे सभागृह ठरवणार आणि त्याप्रमाणे तुम्ही केलं पाहिजे. हा कायदा कोणाचा आहे? जो कोळी मच्छीमार किनारीवर मच्छीमारी करतो पूर्ण इथून गोव्याच्या टोकापर्यंत, म्हणजे गुजरात पासून गोवा तुम्हाला सगळं माहिती आहे, आणि हा धंदा चालू झालेला आहे. आणि काही खडसे साहेब, मी नम्रपणे सांगतो, अरे ही चर्चा महत्वाची त्यांनी केली, या गंभीर आहे. हे कर काय
थांबा ना, त्यांचं झाल्यावर. जयंतराव तुम्ही कन्क्लूड करा, कारण ही लक्षवेधीची चर्चा यांना राम पाटलांनाही बोलायचंय, खडसे साहेबांना बोलायचंय.
एक एकच विचार, एकच प्रश्न विचार, एकच प्रश्न विचारतो. एका गावामध्ये तोच व्यवसाय करणारे, विनंती करतो तुम्ही, एका गावामध्ये त्या समाजाचा तोच व्यवसाय करणारे, त्यांना एका घरात सर्टिफिकेट आहे, त्यांनी खर्च केला आणि आले.
हा,
चव्हाण आहेत, चव्हाणांकडे पण कोळी किनारी तुमच्या मतदारसंघात आहेत का नाही आहेत? डोंबिवलीमध्ये ओरिजिनल हा धोका आहे, तुमच्याकडे कमी आहे. पण मंत्री महोदय, याच्यावर तुम्ही निर्णय बैठक घेणार का? हा काही इथे सुटणार प्रश्न नाही. तुमच्या दालनामध्ये बैठक घ्या, अधिकाऱ्यांना ठरवा आणि करू.
उत्तर झालं मंत्र्यांचं की त्यांना बोलायला, परत मागून पण बोलायचंय पाटलांना.
या मंत्री आम्हाला या दालनामध्ये राखून तुमच्या आ?
तुमच्या दालनात बैठक घ्या. हा नवीन मुद्दा गोपीचंद काढला तुम्ही, हा बरोबर आहे, परफेक्ट.
ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत बोला.
बैठक घ्या ना.
त्यांचं होऊ दे मंत्री महोदयांचं, मध्येच नाही बोलायचं. त्यांचं झालं की तुम्हाला देते बोलायला. हा,
होय अध्यक्ष महोदय, बैठक घेतो.
बैठक माझ्या दालनामध्ये, माझ्या दालनामध्ये.
सभापती महोदया, सभापती महोदया,
बोला पाटील, बोला. हा.
समुद्र किनाऱ्यावर असलेले कोळी आणि मराठवाड्यामध्ये असलेले कोळी आणि विदर्भात असलेले कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, महादेव कोळी, हे सर्व कोळी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनुसार त्यांना प्राधान्य दिलेलं आहे, घटने सूचीमध्ये आहेत आणि गेल्या चाळीस वर्षापासून सर्टिफिकेट मिळायचं, परंतु हे मुद्दामून षडयंत्र रचलेलं आहे काही लोकांनी जे टी एस पी मध्ये आहेत, पण आम्ही ओ टी एस पी मध्ये.